नमस्कार friends, uja creation and vlogमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण लहान मुलींच्या नऊवारीसाठी अंगावरती मापे कशी घ्यायची हे पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. तर ही आहे राणी. तर हिच्या अंगावरती मी तुम्हाला मापे घेऊन दाखवणार आहे. तर नऊवारीसाठी जी काही मापे लागणार आहेत तर चला बघूया. तर सुरुवातीला आपण उंचीचे माप घेणार आहोत. तर त्यासाठी कमरेपासून जमिनीपर्यंत असा टेप लावायचा आणि उंचीचे माप घ्यायचे. उंचीचे माप घेतल्यानंतर ना आपल्याला सीट घेराचे माप लागते. तर त्यासाठी सीट घेराचे असे माप घ्यायचे आहे. आता आपल्याला बॉटमचं माप घ्यायचं आहे. तर बॉटमसाठी आपल्या अँकलला असं गोट्याच्या इथे असं माप घ्यायचं आहे. जसं आपण पंजाबीचं माप घेतो त्याप्रमाणेच मापं घ्यायचे आहेत. आता ही आपली मा बाकीची मापे घेऊन झालेली आहेत. आता पदरासाठी आपल्याला जिथून काष्टा आपण हे होतो आणि पदर येतो तिथून टेप लावायचा आहे. कारण लहान मुलींचं वेगळं येतं, कारण पाच सहा वर्षाच्या मुलींना पदर कि किती काढायचा, तर त्यासाठी हे सरळ असं टेपनी पदराचं माप घ्यायचं. म्हणजे जिथून आपल्याला पदर येणार आहे तिथून जेवढी आपण उंची ठेवणार आहे पदराची तिथपर्यंत असं टेप लावून उंची घ्यायची. म्हणजे आपल्याला परफेक्ट पदर जेवढा पाहिजे तेवढा येतो, म्हणजे मोठा पण होत नाही आहे आणि छोटा पण होत नाही आहे. तर अशी आपली ही नऊवारीसाठी मापे लागतात आणि ती घ्यायची आहेत. जर तुम्हाला याच्यामध्ये काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.